Got a fucking figure ain't a motherfucking pen when all these niggas be jocking me. Give it to the end, make a cheese, need a green bitch, please, motherfuckers ain't stopping me. Fucking figure ain't a motherfucking pen when all these niggas be jocking me. Give it to the end, make a cheese, need a green bitch, please, motherfuckers ain't stopping me. Coming on the scene with the coming here, nigga said what you got to make me rich. Never get the brother 'cause it's off limits. Hoe run the game, we are claiming it up, bitch. Got a fucking figure ain't a motherfucking pen when all these niggas be jocking me. Give it to the end, make a cheese, need a green bitch, please, motherfuckers ain't stopping me. Coming on the scene with the coming here, nigga said what you got to make.
तर मित्रांनो, पाहू शकता आपली आता ट्रेन आलेली आहे रत्नागिरी स्टेशनला.
तर नमस्कार मंडळी, मी Mandar Kambli तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला माहिती आहे डिसेंबरमध्ये माझं लग्न आहे, तर त्यासाठी आता मी जाणार आहे माझ्या गावी आमच्या देवाला पत्रिका ठेवायला. त्यानंतर जाणार आहे मालवणला, आमची देवी भद्रकाली, इथेही पत्रिका ठेवून तिला लग्नासाठी आमंत्रण द्यायला. तर आता मी जातो आहे ट्रेननी. जाऊन नंतर आम्ही कुडाळला उतरून मग तिकडनं बाईक रेंटवर घेणार आहे आणि तिथनं सर्व मालवण वगैरे फिरणार आहे. आमच्या गावी जैतापूरला पण जाणार आहे. तर आता येणारे व्हिडिओ पाहत राहा आणि आवडल्यास लाईक नक्की करा.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे कुडाळला, ज्या दुकानात तिकडनं आपण बाईक रेंट करून मग आता हॉटेलवर जाऊ, तिकडे लंच वगैरे करून मग पुढे प्रवास आपला चालू.
तर मित्रांनो, आता आपण त्या हॉटेलमध्ये थांबलो आहे अनंत मुक्ताई. तिथेच आपण जेवणासाठी आलेलो आहे दुपारचं लंचला. तर मेनू कार्ड पाहू शकता त्यांचं, खूपच रिजनेबल रेट आहे. तर तुम्ही कधी कुडाळ साईडला आला तर हे हॉटेल बघा. टेस्ट आम्ही सांगू आता करून, पण रेट खूप चांगले आहेत, रिजनेबल आहे. पॉज करून तुम्ही रेट वाहू शकता. चायनीज आयटम पण आहे तुम्हाला इथे.
हे त्यांचे रूमचे कार्ड आहेत, रेट आहेत सर्व. मोबाईल नंबर पण आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता कधी आलात. आणि व्ह्यू पण पाहू शकता हॉटेलचा. समोरच स्वामींची फेम आहे, आतमध्ये किचन आहे. कुडाळ स्टेशनपासून खूपच जवळ आहे, एक ऑटोने आला तर 15 मिनटं.
तर मित्रांनो, आपली व्हेज थाली आलेली आहे. आता आम्हाला मंदिरात जायचं आहे, त्यामुळे आता व्हेजच खातोय, रात्री नॉन व्हेज खाऊ.
तर मित्रांनो, रोड पाहू शकता किती मागताना आपला मुंबई गोवा हायवे. गाडी घेतलेली आहे आता आम्ही रेंटवर कुडाळवरून. आता चाललोय माझ्या गावी जैतापूरला. इकडनं 110 किलोमीटर होतं, ते 10 किलोमीटर आपण चाललेलो आहे, 100 किलोमीटर अजून बाकी आहे. रोड एकदम सरळ आणि एकही खड्डा नाही, त्यामुळे गाडी चालवायला पण मजा येते. तर मित्रांनो, आता आपण थांबलेलो आहे हातिवलेला. आता इकडनं जैतापूर एक 28 किलोमीटर, एक पाऊण तासाचं अंतर आहे. पण रोड चांगला आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता आमचा गावचा देवारा दोन घळांचा मिळून आहे हा. तिथे आता पत्रिका ठेवली, आता बाकी देवाला पत्रिका ठेवू.
तर मित्रांनो, हे आमचं गावचं ब्राह्मण देवाचं मंदिर.
तर मित्रांनो, आता लोक पाहू शकता, आपण आलेलो आहे देवगड बीचला. म्हणजे देवगडपासून कुणकेश्वरला जो जॉईन करतो त्या ब्रिजवर आहे आपण. इकडे दोन्ही साईडला समुद्र पाहू शकता की आणि त्या बाजूला नारळाची झाडं. खूप सुंदर नजारा सकाळ सकाळ. हा व्ह्यू पाहू शकता. कुणकेश्वर मंदिर 2 महिन्यापासून त्याच्या आधी हा सुंदर व्ह्यू होता. मित्रांनो, हा व्ह्यू पहा, एक नंबर. आणि समोरच आपलं कुणकेश्वर मंदिर. तर मित्रांनो, हा मंदिराचा प्रवेशद्वार पाहू शकता. इकडे बाहेरच पार्किंग केली आपली बाईक, तर आत जाऊ. प्रवेशद्वार पाहू शकता. एंट्रन्सला अशी गणपतीची छान मूर्ती पाहू शकता. दोन्ही साईडला गणपतीची मूर्ती आहे. तर मित्रांनो, हे मंदिराची बॅक साईड पाहू शकता. किती सुंदर मंदिर बांधलेलं आहे कुणकेश्वरचं. तर मित्रांनो, इथे मंदिर आहे आणि इथे बाजूला असं भव्य दिव्य समुद्र. मंदिर एकदम समुद्राच्या काठावर बसलेलं सुंदर मंदिर आहे.
तर मित्रांनो, आता एक खूप छान सुंदर असं दर्शन झालेलं आहे कुणकेश्वर मंदिराचं. आता इकडनं आम्ही निघतोय आमच्या देवीला भद्रकाली रेवंडे इथे. तर व्हिडिओ पाहत राहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करत जा.